यानंतर या परिसंवादामधली प्रथम मांडणी करण्यासाठी मी इथे आमंत्रित करणार आहे डॉक्टर धम्मसंगिनी रमा गोरख यांना. त्यांचा थोडक्यात परिचय करून देते. गेल्या 24 वर्षांपासून त्या विद्यार्थी चळवळीमध्ये आणि आंबेडकरवादी बौद्ध धम्म चळवळीमध्ये सक्रिय आहेत. स्त्रीवाद, स्त्रीमुक्ती चळवळीच्या अभ्यासक कार्यकर्त्या आहेत. सावित्रीबाई फुले pune विद्यापीठातून मराठी विभागातून त्यांनी MPhil प्राप्त केलेली आहे आणि त्याच pune विद्यापीठातूनच स्त्री अभ्यास ज्ञानशाखेमध्ये त्यांनी PhDचं संशोधनही पूर्ण केलेलं आहे. धर्मानंद कोसंबी यांचं पाली आणि बौद्ध धम्म प्रसारातलं योगदान हे त्यांचं पुस्तक प्रकाशित झालेलं आहे. दुसरं त्यांचं पुस्तक आहे स्त्रीवादाचे प्रवाह, हे दूरशिक्षण विभाग SNDT विद्यापीठ मुंबई यांनी प्रकाशित केलेलं आहे. आणि तिसरं पुस्तक आहे स्त्रीवादी आंबेडकरवाद. त्याचप्रमाणे विविध नियतकालिकांमध्येही त्यांनी सातत्यानं लेखन केलेलं आहे, अजूनही करतात. अन्वीक्षण, बौद्ध भारत, प्रबुद्ध भारत या नियतकालिकांमधून समकालीन सामाजिक प्रश्नांवर त्यांचं वैचारिक लेखन सातत्यानं प्रकाशित होत असतं. आज या विषयावरची सर्वप्रथम मांडणी करण्यासाठी मी त्यांना इथे आमंत्रित करते.
सर्वांना जय भीम. सवय नाही वाटत. सर्वांना जय भीम. आज gandhi विचार साहित्य संमेलन 2025 या संमेलनामध्ये माझ्या विषयाची मांडणी करण्यासाठी सोबत असलेल्या डॉक्टर श्रुती तांबे आणि आमच्या परिसंवादाचे अध्यक्ष डॉक्टर अजित अभ्यंकर. माझं जरा सोपं झालं, म्हणजे मी जे काही बोलीन त्याच्यानंतर त्याला कव्हर करणारे दुसरे सिनियर मंडळी माझ्या पाठीमागं बोलणार आहेत, त्याच्यामुळे जरा भार पण हलका झाला. जात, वर्ग, स्त्रीदास्य आणि gandhi किंवा गांधीजींच्या दृष्टिकोनातून मी कल्पना पण केली नव्हती की गांधींच्या दृष्टिकोनातून अशा विषयावर मांडणी करायला मी येईल किंवा असा विषय पण असू शकतो. आणि मी हे एक सुचिन्ह मानते, एक चांगली चांगली सुरुवात आहे असं मी मानते. या विषयावरती आज चर्चा होते आहे. माझ्या विषयाला सुरुवात करण्यापूर्वी मी माझं लोकेशन तुम्हाला सांगणं गरजेचं आहे. मी आंबेडकरवादी अभ्यासक आणि कार्यकर्ती आहे आणि माझ्या लोकेशनमधून मी गांधींना या विषयाच्या संदर्भातून बघणार आणि ती मर्यादा किंवा तुमची अडचण पण होऊ शकते, त्याची मी तुम्हाला पूर्वकल्पना दिलेली बरी. पण मला असं वाटतं, मी सुरुवातीला जे सांगितलं की अशी चर्चा ठेवणं हे एक चांगलं चिन्ह आहे. मी दोन कारणांनी मानते की आज वर्तमानामध्ये ज्या सत्तेच्या अंतर्गत आपलं जगणं सुरू आहे, जगतोय म्हणजे आपण, आणि तिच्याशी कसं दोन हात करायचं किंवा अशा धर्मांध प्रवृत्तींचा कसा बिमोड करायचा आणि त्याच्यासाठी ज्यांचं थोडं थोडं पटतंय, काही पटत नाही, पण किमान 70% 80% सहमती होऊ शकते पुढची वाटचाल करताना, म्हणून बुवा आपण एकत्र येऊन चर्चा केली पाहिजे, काही जुळतं का आपला पुढचा प्रवास, अशा दृष्टीने मी हे चर्चेला बघते. हा विषय आल्यानंतर मी स्वतःच विचार करायला लागले की जाती व्यवस्थेच्या अंतासाठी, वर्ग व्यवस्थेच्या अंतासाठी आणि स्त्रीदास्याच्या अंतासाठी गांधींचं काही मूलभूत चिंतन आपल्याला सापडतं का? मूलभूत सिद्धांकनं काही मिळतात का? किंवा गांधींनी जरी सिद्धांकन नाही केलं तरी व्यवहाराच्या पातळीवरती त्याच्यामध्ये आपल्याला काही क्रांतिगामी आशय मिळतो का, जात वर्ग स्त्रीदास्य अंताच्या दिशेने जाण्यासाठी? हे दोन प्रश्न मी तुमच्या समोर पण ठेवणार आहे, तर करीनच, पण हे दोन प्रश्न याच्यासाठी तुमच्या समोर ठेवते की मी आत्तापर्यंत गांधींना आंबेडकरांशी त्यांचं काय पॉलिटिक्स राहिलं ह्या ध्रुवातून बघत आलेले आहे, किंवा जाती व्यवस्थेबद्दलचं त्यांचं आकलन हे कसं स्पिरिच्युअल, वरवरचं, लिबरल असं आहे. आणि मग आपण जो म्हणतोय व्यवस्थेचा अंत, जात ही संरचनात्मक बाब आहे किंवा सिस्टम आहे, जाती व्यवस्था ही एक सिस्टम आहे, हे मला गांधीजींच्या विचारांमध्ये फार सिस्टम म्हणून गांधीजी विचार करतात असं दिसत नाही. त्याच पद्धतीने मला हेही अगदी स्पष्ट आणि नेमकं सांगावं लागेल की स्त्री दास्य अंताचा विचार जेव्हा आपण म्हणतो तेव्हा स्त्री दास्याबद्दलचं गांधीजींचं मूलभूत चिंतन किंवा एक सिस्टम म्हणून पितृसत्ता ही एक व्यवस्था आहे, जशी जात ही एक व्यवस्था आहे तसं स्त्रियांचं दास्य एका व्यवस्थेतून घडतं, म्हणजे जात आणि पितृसत्ता यांच्या हातमिळवणीतून घडतं. तर या व्यवस्थेबद्दलचं मूलभूत चिंतन, सिद्धांकन गांधीजींच्या विचारात मला फारसं दिसत नाही. आता व्यवहाराबद्दल बोलू किंवा त्यांनी सुटं सुटं काही चिंतन मांडलंय त्याच्याबद्दल बोलू तर काही गोष्टी हाताला लागतात, म्हणजे फार नकारात्मक असण्याची काही कारण नाही. पण ज्याला आम्ही एक मूलभूत चिंतन, जी गोष्ट नष्ट करायची आहे, घर पाडायचं आहे आपल्याला, अजून काहीतरी नष्ट करायचं आहे, जे नष्ट करायचं आहे त्याच्याबद्दल, त्याच्या उगमाबद्दल, त्याच्या विकासाबद्दल, त्याच्या ते ते कसं, त्याची यंत्रणा कशी आहे त्याच्याबद्दलचं चिंतन हे पाहिजे. जे काही नष्ट करायचं आहे म्हणजे अमुक एक सत्ता घालवायची, त्या सत्तेचं चरित्र काय, त्या सत्तेचं वैचारिक तात्विक अधिष्ठान काय, हे आपण चर्चा करतो ना आता, ज्यांना घालवायचं आहे. तर मग अशी जी नष्ट करण्याची बाब आहे, जिचं निर्मूलन करायचं आहे, बिमोड करायचं आहे, ती कशी काम करते, सिस्टम म्हणून कशी काम करते, याच्याबद्दल मला गांधीजींच्या विचारामध्ये फार काही हाताला लागत नाही सिस्टम म्हणून. पण एका उदारमतवादी ढाच्यामध्ये गांधीजी जी काही विचार मांडतात त्या विचारांबद्दल चिकित्सक असून किंवा मतभेद नोंदवत सुद्धा आपल्याला गांधीजींमध्ये जे एक प्रागतिक दिशेने बदल झालेले दिसतात ते पण नोंदवायला पाहिजेत. म्हणजे मी असं बघेन की आयडियल भंगी ज्या काळात गांधीजी लिहितात, आदर्श भंगी कसा असला पाहिजे, तर त्याला शौचालय कसं बांधायचं, त्याचं निर्जंतुकीकरण कसं करायचं, हां, याच्याबद्दलचं ज्ञान पाहिजे. किंवा मलमूत्राची दुर्गंधी कशी घालवायची त्याच्याबद्दलचं भंग्याला ज्ञान पाहिजे, असं गांधीजी अगदी सुरुवातीच्या काळामध्ये लिहितात, ज्या काळामध्ये ते मानत होते की जात ही बाब विलेज रिपब्लिकचा गाभा आहे, ग्राम स्वराज्याचा गाभा आहे जात म्हणजे, आणि ते उत्पादनाचं युनिट आहे. आणि म्हणून स्वयंपूर्ण खेडं जे आहे ते जातीचे जे व्यवसाय आहेत, जातीने दिलेले व्यवसाय, त्यांनी खेडं काय होतं, स्वयंपूर्ण होतं. हा गांधीजींचा सुरुवातीचा जो अगदी प्राथमिक टप्प्यामधला जो विचार आहे की जात आवश्यक आहे, कारण तो ग्राम स्वराज्याचा गाभा आहे, कारण ती कामाची वाटणी आहे. आणि मग गांधीजी म्हणतात की कामाची वाटणी तर सगळे कामं सारखे, म्हणजे ब्राह्मणाचं काम जे आहे टीचिंगचं किंवा भंग्याचं स्वच्छतेचं, ते दोन्ही कामाचा दर्जा एक, असं गांधीजींचं मत आहे. दोन्ही कामं ईश्वराच्या दृष्टीने समान आहेत आणि दोघांचं मूल्य समान आहे. तर म्हणजे जात हे कामासाठी आवश्यक आहे, केवळ कामाच्या डिव्हिजनसाठी आवश्यक आहे, आणि कामं जी आहेत ती देवाच्या समोर सगळी सारखी कामं आहेत. भंग्याचं काय किंवा ब्राह्मणाचं काय, एकच त्याला दर्जा, हे गांधीजींचं मत आहे.
पण आयडियल भंगी जेव्हा ते लिहितात आणि पुन्हा मला जात मान्य नाही पण वर्णव्यवस्था मात्र मान्य आहे, जाती नष्ट करून आपण त्याचं 4 वर्णामध्ये विभाजन करू शकतो, हा गांधीजींचा पुढचा विचार. आणि अगदी 47ला गांधीजी म्हणतात की जात गेलीच पाहिजे, किंवा 35 नंतरचं त्यांचं अंडरस्टँडिंग जर बघितलं आपण तर जात गेली पाहिजे म्हणतात. तर म्हणून मी जे म्हटलं की मूलभूत सिद्धांकन जरी मिळत नसलं तर गांधीजींचा एक बदलता प्रवास जो प्रागतिक दिशेने जातो त्याचं एक मॅपिंग प्रामाणिकपणे व्हायला पाहिजे असं माझ्यासारख्या आंबेडकरवादी व्यक्तीला, अभ्यासकाला वाटतं. हा एक भाग झाला. पण जाती व्यवस्था नष्ट करायची असेल तर गांधीजींचं चिंतन, गांधीजींचे तुरळक तुटक विचार किंवा फक्त अस्पृश्यतेच्या बद्दल जास्त त्यांनी जो जोर दिला, म्हणजे अजिबात शंका नाही की ते अस्पृश्यतेच्या विरोधातच होते. पण babasaheb जेव्हा बाबासाहेबांनी मंदिर प्रवेशाची चळवळ सोडली आणि गांधीजी मंदिर प्रवेशाकडं आपल्याला दिसतं की जोर देताना दिसतात, बाबासाहेबांनी सांगितलं की आता आम्हाला मंदिर प्रवेशाची गरज नाही, म्हणजे तीच बाब आपल्याला अलीकडं सुद्धा असं दिसतं की अस्पृश्यता न पाळणं, अस्पृश्यांना किचनमध्ये येऊ देणं, अस्पृश्यांना सोबत जेवायला घेणं म्हणजे आम्ही आता जातीतून मुक्त झालो असा एक समज, अशी एक धारणा गांधींना मानणाऱ्या मोठ्या मोठ्या चिंतकांमध्ये दिसते. मी शशी थरूर यांचं मुद्दामून नाव घेणार आहे. शशी थरूर यांनी एक अभ्यासाचं रेफरन्स देऊन सांगितलं की आज पण 23%, 27% अशी काहीतरी त्यांनी आकडेवारी दिली की 27% लोक हे आपल्या किचनमध्ये आपण त्यांना एंटर होऊ देत नाही. उच्च जातीय मंडळी अस्पृश्यांना आपल्या किचनमध्ये प्रवेशित होऊ देत नाहीत. आणखीन काहीतरी टक्केवारी देऊन, मला तर टक्केवारी आठवत नाही आहे, तर ते 5-6 वर्षाचा डिबेट झाला तो, त्यांनी म्हटलं की ते सोबत घेत नाहीत अस्पृश्यांना जेवायला. आणि त्या शशी थरूर यांच्या मांडणीवर सोशल मीडियामध्ये तेजस्विनी थबाने नावाच्या एका PGच्या विद्यार्थिनीने एक प्रतिक्रिया नोंदवली, मिस्टर थरूर, आम्हाला तुमच्या किचनमध्ये यायला अजिबात रस नाही, आम्हाला तुमच्या सोबत जेवायला अजिबात रस नाही, आम्हाला या देशाच्या साधन संपत्तीमध्ये वाटा पाहिजे आहे, इथल्या शासन प्रशासनामध्ये आम्हाला आमची भागीदारी पाहिजे आहे. तर जाती व्यवस्थेचा अंत करायचं जेव्हा आपण म्हणतो तेव्हा अस्पृश्यता न पाळणं हा खूप अगदी ज्याला सुरुवातीचा बिंदू झाला.
माणसाला माणूस मानणं हा एक सुरुवातीचा बिंदू झाला. आणि मग माणूस आहोत तर मंदिरास प्रवेश द्या, माणूस आहोत तर आम्हाला सार्वजनिक पाणवठ्यावर पाणी भरू द्या, हे एक प्राथमिक टप्प्यावरचं जातीभेदाचा विरोध करण्याचं एक आपण कृती कार्यक्रम म्हणू, तो गांधींनी प्रामाणिकपणे राबवला, हे मान्य. म्हणजे सावरकरांच्या पुढचा तो होता हे तर निश्चित मान्य. गांधीजींनी अस्पृश्यता निवारणाचं जे अस्पृश्यता केंद्री जे काही काम सुरू केलं किंवा जे उपक्रम केले ते काही हिंदूंची संख्या वाढावी आणि मुसलमानांना ठस्सल द्यावी ह्या हेतूनी नाही केलं. जे सावरकरांनी त्या दृष्टीनेच अस्पृश्यता निवारणाचा उपक्रम हाती घेतला होता. तर त्याच्यामुळं मी असं बघते की गांधीजींचा उपक्रम सावरकरांच्या पुढचा, ज्याला गुणात्मकदृष्ट्या पुढच्या टप्प्यावरचा आणि निश्चित अधिक प्रागतिक होता हे मान्य करावं लागेल. पण त्याच्या पलीकडचं ज्याला आपण जातीचा अंत म्हणतो, तेव्हा जाती व्यवस्थेची लक्षणं जी अभ्यासक सांगतात, जातवार वस्त्या असतात, जातवार व्यवसाय असतात, जातीत लग्न करावं लागतं वगैरे वगैरे, बेटीबंदी लोटीबंदी वगैरे वगैरे. जातीचं महत्त्वाचं लक्षण जातीची धारणा ही जातीच्या पलीकडे नेता मानायला तयार नसते. ही सगळ्यात म्हणजे दुर्लक्षित असलेलं लक्षण जाती व्यवस्थेचं. माझ्याच जातीचा नेता मी मानणार किंवा त्यालाच निवडून देणार. आणि सगळ्यात पुढचं काय, मी वरचा मानू शकतो कदाचित नेता, आयडियल व्यक्ती, वरच्या जातीच्या व्यक्तीला आदर्श मानू शकतो, नेता मानू शकतो, पण खालच्या तळातल्या व्यक्तीला आम्ही नेता मानणार नाही. जरी तो काही आपल्या मुक्तीचा काही विचार मांडत असेल किंवा आपल्याला पुढं घेऊन जाण्याच्या दृष्टीने काही कृती कार्यक्रम आखत असेल तर जाती व्यवस्था आपल्या आड येते. म्हणजे खालच्या जातीचा नेता मानणार नाही, हे जाती व्यवस्थेचं एक दुर्लक्षित लक्षण आहे. जात घालवायची तर आपण जे प्रयत्न सुरू म्हणजे अगदी ज्योतिबांच्या काळापासून सुद्धा म्हणू, माझा वेळ पण सांगा. ठीक आहे, हां, हो हो हां. तर आपल्याला असं दिसतं की जातीदत्त कामाला एक आव्हान आपण देत आलेलो आहोत. तो एक हिस्टॉरिकल भाग आहे, सगळ्या ह्याच्यामध्ये मी जाणार नाही. पण आता दिसतं की जातीची कामं लादली जाऊ शकत नाहीत. पण अटळता म्हणून मग आपल्याला दिसतं की महानगरपालिकेमध्ये झाडू कोण मारतं, त्या गटारीचं मुख्य जे मेन हॉल आहे त्याच्यामध्ये कोण उतरतं, हां, साफसफाईच्या कामामध्ये आणखीन खालच्या ज्याला कलंकित कामं मांडलेली आहेत, ज्याला खालची कामं मांडलेली आहेत ते कोण करतं. तर आपण दिसतं की अटळता म्हणून सुद्धा आपल्याला खालच्या जातीची मंडळी या कामामध्ये दिसतात. जातवार वस्त्या आहेत का? आपण म्हणू नाही, आता काही तसं नाही, तुम्ही आमच्या कोथरुडात येऊ शकता बरे हो, पण आपण दिसतं की वस्त्यांमध्ये कोण राहतं, भीमनगरमध्ये कोण राहतं, आंबेडकर नगरमध्ये कोण राहतं, डायस प्लॉटमध्ये कोण राहतं, तुमच्या पुण्याच्या मंगळवार पेठेत कोण राहतं. तर जातवार वस्त्या नाहीत कंपल्सरी, पण तिथे राहण्यासाठी अटळता जी येते की जी परिस्थिती, भौतिक परिस्थिती येते त्याच्याबद्दलचं स्टेट म्हणूनचं चिंतन 70 वर्षात गांधीजींच्या विचारांचं शासन असताना तरी झालं का, हा खरा प्रश्न आहे. सोडून देते हा मुद्दा. पण जाती अंत करायचा असेल तर आपल्याला जातीचे 5-6 जी लक्षणं आहेत त्याच्यावर धोरण म्हणून काम करायला पाहिजे. आणि गांधीजींचं मूलभूत चिंतन असतं तर गांधीजींना मानणारा, गांधीजींचा विचार मानणारा वर्ग जेव्हा सत्तेत होता तेव्हा त्यांनी काहीतरी ठोस उपक्रम ह्या लक्षणांना घेऊन आखले असते तर ते झालेले नाहीत, हे मला इथं नमूद करायला पाहिजे. दुसरं आपण बघतोय की स्त्रीदास्यांत. मी सुरुवातीलाच सांगितलं जात, वर्ग आणि स्त्रीदास्यांताबद्दलचं गांधीजींचं एक मूलभूत चिंतन, सिद्धांकन काही सापडत नसलं तरी गांधीजींचे ज्याला आपण तुरळक विचार, सुटे विचार याच्यातून गोळा करून आपल्याला दिसतं की गांधीजी सुरुवातीच्या काळामध्ये एक बेनेव्होलंट टप्प्यावर वरून लिबरल टप्प्यावर जातात, त्याच्यानंतर हळूहळू ते अधिक अधिक लिबरल होत जातात. म्हणजे आता नेमकं मुद्दा बघा, आफ्रिकेमध्ये असताना दोन मुलींची छेड काढली मुलांनी. गांधीजींना पत्र लिहून त्या मुलींनी विचारलं, बापूजी काय करावं? त्यांनी म्हणे तुमचे केस कापा, केसामुळं आमंत्रण मिळतंय छेडछाडीला. तर गांधीजींनी त्यांना असा सल्ला दिला, जसं आपल्या सिंधुताई सपकाळ सांगायच्या की पूर्ण कपडे घातले तर बलात्कार होणार नाही. तर गांधीजींनी छेडछाड असेल किंवा ज्याला आपण म्हणू बलात्कार, त्याच्याबद्दल स्त्रियांना जबाबदार धरलेला आहे. म्हणजे इतकं की आणखीन हॉरिबल मी बघितलं की हिंदू स्वराजमध्ये त्यांनी असं म्हटलं की बलात्कार झालेल्या स्त्रियांमुळं त्या कुटुंबाची, त्या म्हणजे कुटुंबाची आणि त्या समूहाचं जर ऑनर जात असेल, सन्मान जात असेल, तर त्या बलात्कारी कारी स्त्रीचं ऑलरेडी माणूस म्हणून मूल्य गेलेलं असतं, गमावलेलं असतं, तर तिला मारलं तर हरकत नाही, न्याय्य आहे ती गोष्ट. म्हणजे गांधीजींचे असे विचार आपल्याला सुरुवातीच्या टप्प्यामध्ये दिसतात. तर इवन सेंगर, डॉक्टर सेंगर ह्या भारतामध्ये 1935 साली आल्या होत्या, ज्यांनी गर्भनिरोधकाच्यासाठी एक चळवळ सुरू केली होती.
कुटुंब नियोजन करायला पाहिजे म्हणून. तर गांधीजी गर्भनिरोधकाच्या विरोधात होते. त्यांनी सांगितलं की ब्रह्मचर्याचं पालन करायला पाहिजे आणि त्याची जबाबदारी पुन्हा महिलांवर त्यांनी थोपवलेली आहे की तुम्ही स्वतः पण तुमचं नियंत्रण करायला पाहिजे आणि तुमच्या नवऱ्याचं पण नियंत्रण करायला पाहिजे. तर मला असं वाटतं की एक तो थोडंसं आजच्या काळामध्ये कालबाह्य आपण म्हणू शकतो असे काही विचार स्त्रियांच्याबद्दल गांधीजींचे होते. पण गांधीजींनी एकूणच राष्ट्रीय आंदोलनामध्ये जो मार्ग स्वीकारला, उपोषणाचा, सत्याग्रहाचा, अहिंसेचा, हा स्त्रैण मार्ग आहे. बायकी म्हणू आपण, कोट अनकोट बायकी. आणि नथुराम गोडसेनी फासावर जाताना जे काही जाहीर स्टेटमेंट केलं होतं त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं, अहिंसा, उपोषण, प्रार्थना हे याने हा जो गांधीजींनी मार्ग पत्करला आहे याने हिंदू समाजाचं अपौरुषीकरण होत आहे, पुरुषत्वाला धक्का लागतो आहे. मी गांधीजींना ह्याच्यासाठी 100 मार्क देणार आहे. नथुराम लिहितो, अहिंसा, उपवास, प्रार्थना, सत्याग्रह हे जे काही बायकी, म्हणजे त्यांनी म्हटलंय की याच्यामुळं हिंदू समाजाला अपौरुषत्वाकडं नेणारा हा मार्ग आहे आणि हा हिजड्यांचा आणि बायकांचा मार्ग आहे. म्हणून गांधीजींना मी याच्यासाठी 100 मार्क का देईन, कारण बुद्ध, महावीर, कबीर ही स्त्रैण परंपरा आहे. आपण विठ्ठलाला पण विठाई म्हणतो. तर गांधीजींनी टूल म्हणून का होईना लढ्याचं, सत्याग्रह, उपोषण, प्रार्थना, हा जो मार्ग आहे त्याच्यात आपल्याला अध्यात्म खूप दिसतं, म्हणजे अध्यात्मच आहे दिसायला काय, पण तरीसुद्धा एका लेवलला हा जो मार्ग आहे जर तो श्रैनत्वाकडे जाणारा असेल तर गांधींना 100 मार्क याच्यासाठी दिले पाहिजे की आपण ही गोष्ट जी आहे ती पलीकडं खूप लागलेली आहे, पलीकडच्या छावणीला. ते म्हणले हा बायकी आणि हिजड्यांचा मार्ग आहे. तर मग सगळ्या भारतातल्या बायांना आणि हिजड्यांना तर गांधीजींच्याबद्दल गौरव वाटला पाहिजे की त्यांनी एक प्रिवैदिक काळातला किंवा अवैदिक वारशाचा उपोषणाचा मार्ग हा मेनस्ट्रीममध्ये आणला, त्याला राष्ट्रीय बनवला. म्हणजे हे माझं मत नाही, एका अभ्यासकाने म्हटलं की बायका जास्त उपवास करतात है ना, म्हणजे तुमचं सगळ्यांचं तेच हे असेल की प्रिवैदिक काळातला अवैदिक असा उपोषणाचा मार्ग त्यांनी राष्ट्रीय पातळीवरती आणला आणि जे स्त्रैण रूप त्याला दिलं. त्याच्यामुळं दोन गोष्टी घडल्या. एक म्हणजे पहिल्या टप्प्यावर स्त्री प्रश्नांबद्दलचा विचार करताना स्त्रिया ह्या फक्त घेणाऱ्या, बदलाचे फायदे घेणाऱ्या, आश्रित असा एक टप्पा होता की कुणीतरी त्यांना सती बनण्यापासून वाचवावं, कुणीतरी त्यांना शिक्षणाचा अधिकार द्यावा. ह्याच्यामध्ये आपल्याला सत्यशोधक प्रवाह हा रॅडिकल दिसतो, पण तरी एक मेनस्ट्रीम स्त्री प्रश्नाचा विचार याच्यामध्ये स्त्रिया ज्या आहेत त्या घेत्या, चळवळीचे फायदे घेत्या, आंदोलनाचे फायदे घेत्या. गांधीजींनी त्यांना कर्तेपणाच्या भूमिकेमध्ये आणलं. एक म्हणजे तुम्ही घर बसल्या सूत कातू शकता किंवा तुम्ही सत्याग्रही बनू शकता. आणि स्त्रियांना एका प्रायव्हेट प्लेसमधनं त्यांनी पब्लिक स्पेसमध्ये आणून राष्ट्रीय चळवळीमधली स्त्रियांची भागीदारी जी आहे ती निश्चित केली. आणि म्हणून मला असं वाटतं की गांधीजींचं हे एक आपल्याला गांधीजींबद्दल कितीही आपण क्रिटिकल असलो तरी आपण त्यांचं जे काही योगदान आहे ते सुद्धा अधोरेखित करायला पाहिजे. तर गांधीजींनी इतकं राष्ट्रीय चळवळीत स्त्रियांचं पार्टिसिपेशन कुणी वाढवलेलं आपल्याला त्या काळामध्ये दिसत नाही. तर मग ते सत्याग्रहीमध्ये असू देत किंवा एक संरचनात्मक कामामध्ये, दारूबंदीचं काम असेल, शैक्षणिक कामं असतील, अस्पृश्यता निवारणाची कामं असतील, याच्यामध्ये स्त्रियांना महत्त्वाची किंवा एक चांगली कळीची भूमिका मिळाली आणि ती केवळ गांधीजींच्या एका जास्त लिबरल धोरणांमुळे मिळाली. सरोजिनी नायडूंसारखी अध्यक्ष काँग्रेसला मिळाली, याच्यातच ते काय सगळं ते आलं. पण तरी स्त्री दास्य म्हणून ज्याला म्हणतात, पॅट्रियार्की सिस्टम म्हणून जे म्हणतो, ते मला वाटतं की गांधीजींना सिस्टम म्हणून स्त्री दास्याची उकल झाली नव्हती आणि त्याच्यामुळं गांधीजी जे आहेत ते स्त्रीमुक्तीचा एक पूर्ण परिपूर्ण विचार म्हणून घ्यायला जरा मला माझ्यासारख्याला जड जातं. हां, दुसरं आहे की वर्गांत तुम्हाला सगळ्यांना हे माहिती आहे की गांधीजींना वर्ग संघर्षच जो आपण बघतो तसा मान्य नाही, म्हणजे कसा विषय ठेवला ते मला माहीत नाही, पण ज्याला आपण म्हणतो की शोषक वर्ग आणि शोषित वर्ग ह्यांचे हितसंबंध एक असू शकत नाहीत. आणि मग लढायचं कसं, म्हणजे वर्ग दास्य संपवायचं कसं असं आपण म्हटलं तर गांधीजी म्हणतील की डायलॉग करा, संवादी राहा, असहकार म्हणजे एकतर तुम्ही संवादी राहा, भांडू नका, अहिंसेच्या मार्गाने जावा. आणि आता हे विश्वस्त मंडळी आपण ज्यांच्याकडे गांधीजी ट्रस्टी म्हणून बघतात असे सगळे भांडवलदार हे हिंस्र शोषणाच्या स्पर्धेमध्ये उतरलेले आहेत. ते काही फक्त कामगारांचं शोषण करत नाही. गांधीजी बोलतात ते फक्त कामाचा आदर करा, योग्य कामाला मूल्य द्या किंवा रोजगार द्या, म्हणजे मग ती त्या अर्थानं ते त्या विश्वस्ताच्या भूमिकेकडे बघतात. त्यांनी कामगारांचं शोषण करता कामा नये, त्यांना उचित त्यांच्या कामाचं वेतन दिलं पाहिजे. पण हा वर्ग संघर्ष कामगार आणि भांडवलदार असा नाही आहे. वर्ग संघर्ष जो आहे तो इथल्या साधन संपत्तीची मालकी, नियंत्रण आणि उपभोग जो आहे त्याच्यामध्ये विषमता आहे. आणि जो भांडवलदार म्हणू तो केवळ कामगारांचं शोषण करत नाही, इथल्या पृथ्वीचं शोषण करतो, इथल्या निसर्गाचं शोषण करतो आहे. तर वर्ग संघर्ष हा निसर्गाच्या शोषणाविरुद्ध पण करावा लागणार आहे. इथली जंगल, जमीन, हवा याच्यावरती भांडवलदारी, ब्राह्मो भांडवली शक्तींचं अतिक्रमण होत असताना हा वर्ग संघर्ष त्यांच्या कुठेतरी चित्तशुद्धी, संवाद, अहिंसा, ते हिंसक मार्गाने जर उतरले तर आता तुम्ही बघाल की आरे कॉलनीचं आंदोलन असेल, सुरजागडचं आंदोलन असेल, हसदेव जंगलासाठी लोक झाडांना कवटाळून बसलेले आहेत, तर पोलीस भांडवलदारांच्या वतीनं स्टेट सुद्धा येत आहे. अशा वेळेस केवळ हा जंगल जाण्याचा मुद्दा नाही, अशा वेळेस हा कामगार वर्गांचं अधिकाधिक शोषण होण्याचा किंवा कामगार जे आहेत ते अजून कारखान्याच्या बाहेर यांत्रिकीकरणामुळे फेकले जातात हा मुद्दा नाही आहे. मुद्दा हा आहे की निर्वाह केंद्री किंवा पारंपरिक निर्वाह साधनं ज्यांची आहेत ती या भांडवली अतिक्रमणामुळे हिरावून घेतली जात आहेत. जंगलावरती डिपेंड असणाऱ्या सगळ्या समूहांचं जगणं किंवा कुठल्या पण पारंपरिक साधनांवरती, म्हणजे आता जे आपण बघतो की समुद्रामध्ये यांत्रिक बोटी, महाकाय बोटी येत आहेत, तर मच्छीमारांचं जगणं मुश्किल होत आहे. तर आपण याही दृष्टीने बघितलं त्यांच्याशी डायलॉग कसा करायचा, बंदुका घेऊनच येऊ लागले ते लोक, जंगल तोडू नका म्हणून झाडाला कवटाळू लागलं तर ते पोलीस येत आहेत बंदुका घेऊन. हां, तर मग ही लढाई भांडवलदारांच्या चित्तशुद्धीची वाट बघेपर्यंत थांबवायची का, किंवा नेमका मार्ग काय? म्हणजे मी असं म्हणत नाही की अहिंसक मार्ग एकदम फेल आहे, पण मग संसदीय मार्गाने जे ऐक्य करायचं आहे त्या ऐक्यामध्ये आपल्याला असं दिसतं की सगळ्यात मोठा अडसर जात आहे. म्हणजे वर्गसंघर्ष जर करायचा असेल तर पॉलिटिकल क्लास किंवा राजकीय वर्ग म्हणून आपण कधीही एक येऊ शकत नाही जोपर्यंत इथं जाती व्यवस्था आहे. आणि म्हणून जाती व्यवस्थेच्या अंतासाठी आपल्याला एक दीर्घ पल्ल्याची सांस्कृतिक लढाई करावी लागेल. त्याची उत्तरं बाबासाहेबांनी बाबासाहेबांच्या परीने दिलेली आहेत. मी काय त्याच्याबद्दल इथं आग्रहाने काही मांडावं असं मला स्वतःला वाटत नाही, ते रास्त आणि उचित होणार नाही. पण जोपर्यंत जाती व्यवस्था आहे तोपर्यंत वर्गसंघर्ष होणार नाही, किंवा ज्याला आपण आर्थिक समता प्रस्थापित करायची बाब म्हणतोय ते होणार नाही. babasahebांनी खूप त्यांचं फेमस भाषण आहे, सगळ्यांना माहिती आहे की इथली राजकीय लोकशाही ही कुचकामाची ठरेल जर तिला आर्थिक आणि सामाजिक लोकशाहीची बैठक नसेल तर. मग ही सामाजिक आणि आर्थिक लोकशाही आणण्यासाठी आपल्याला वर्ग संघर्ष हवा आहे. आणि मला असं वाटतं की स्त्रिया, इथला सगळा शोषित वंचित वर्ग यांच्या ऐक्यातून हा वर्ग संघर्ष खऱ्या अर्थानं एका प्रगल्भ अवस्थेला जाईल. म्हणून मला असं वाटतं की आजचा परिसंवाद गांधीजींनी काय मांडलं याच्यापेक्षा गांधीला मांडणारे आम्ही हे मुद्दे घेऊन पुढचं राजकारण कसं करणार आहोत आणि त्यातल्या मर्यादा कशा टाळणार आहोत याच्यासाठी असावा. आणि म्हणून मला असं वाटतं की आपण त्या दृष्टीनेच माझी मांडणी घ्याल. मी माझं वेळेमध्ये जास्त वेळ न लावता वेळेत संपवते आहे. मला इथं बोलवलं त्याबद्दल मी आभार मानते आणि माझं लांबलेलं भाषण थांबवते. जय भीम.